नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. उरकलंय दाजीचं आज लवकरच उरकलंय. किती वाजता उठलो होतो भावानं बहिणींनो मी? 3:45 वाजता उठलो होतो. अलाराम लावून ठेवला होता आज मी. काय पाणी नव्हतं अजिबातच, टिपका नव्हता. म्हणलं आता 3:45ला उठल्याशिवाय पर्याय नाही आहे, त्याशिवाय पाणी काय आपल्याला. पाणी म्हणजे फोन केला पाणी सोडणाराला, ते मला जोडदार यावं लागेल मग. आता पाणी काय इथं ह्याची सरकारी विहीर तिकडे तळ्याच्या खाली आहे पार तिकडं काटवानात तिकडं तिथं जायचं म्हणजे सारं काट्यान कुट्यान तीन लय अडचण मरणाची, म्हणजे जाता येत नाही गाय गाय अंधारात जायचं तिकडं म्हणल्यानंतर. मग आता गेलो जोडदार मग पाणी सोडणार बरोबर तिकडं. 3:45 वाजता भावानं बहिणं उठलो होतो. <clears throat> दोनदा तीनदा त्याला फोन केला आणि मग गेलो, उठून नेलं. आता काय करता, आपल्याला गरज आहे ना, आपल्याला पाण्याची गरज आहे. हो, मग त्याला जोरदार गेलो, पाणी सोडलं. मग इकडं आलो, टाकीत मी जोडून ठेवलं होतं पाणी, टाकीवरची भरून घेतली प्रेशरनी. काय याला पाईप जोडा ना, आता तुम्हाला तर माहिती आहे, आपण याचं प्लंबिंगचं काम सगळं करून घेतलेलं आहे वर. इथं खाली पाईप जोडा की बरोबर वर पाणी जातं डायरेक्ट तिकडं. आणि टाकी कसं आहे आता इतक्या लांबून पाणी यायचं म्हणल्यानंतर, कनेक्शनचं म्हणल्यानंतर मग टाकी काय लवकर भरत नाही, टाईम लागतो भरायला टाकीला. आता हे आपल्या बोरच्या पाण्याने कसं आहे, लई तर लई अर्ध्या तासात टाकी भरती. पण तिकडचं पाणी म्हणलं की तास तास तासच्या पुढं जातं आहे. दमादमाने पाणी चालतं नाही, लांब लय लांब आहे अंतर ते, जवळजवळ मी म्हणतो एखादा किलोमीटर अंतर असेल. इतक्या लांबून पाणी यायचं चढाने वरचं इकडं. आता आपण कसं आहे वर येत ना राहायला, मग पाणी वर चढायला टाईम लागतो ना, मग तास सव्वा तास मग टाकी वरची भरायला लागते ना. आणि मग ते टाकी भरून घेतली, बाहेरचं सगळं पाणी भरून घेतलं. मग आता काय भावानं बहिणींनो, 3:45 वाजताच उठलो होतो. आणि मग काय झोपून जमतंय का तेव्हा? हां, कोंबडं लागलं कोकायला 4 वाजतात, 4 4:30 वाजतात. आणि मग काय सांगायची, आंघोळ फिंगोळ केली मस्त पैकी, कपडे फिपडे बदलले. आणि कसं आहे भावानं बहिणींनो माहिती आहे का तुम्हाला, आता म्हणजे आज लई डोळ्याच्या मागं गाई गडबड आहे आणि लई पळपळी आज. आता पोरगी मला रात्रीचं म्हणायला लागले की मला पेपर आहेत आज तिथं 2 3 2 4 का काय पेपर आहेत आज. हे खाजत आहे सारखंच बरं का, जखम आहे ना ही सारखी खाजती.
आता बरं व्हायला लागल्यानंतर मग मला वाटतं खाजतं काय नव्हती. पोरगी म्हणायला लागली की मला आता पेपर येतो, तुम्हाला सांगतो तालुक्याच्या ठिकाणी तिचं 4 पेपर येतं. मग आता सगळ्याच पोरी पप्पा म्हणले गाडीवर जाणार आणि मी एकटी ज्येष्ठीने मला काय जमणार नाही. मग म्हणलं आता काय करायचं गाडी, म्हणलं आता मग मग येतो बा म्हणलं सोडाय, मग काय आता. हां, मग आता तुम्हाला सांगतो 8, 8:30, 8:45 वाजता इथून आता पोरीला घेऊन जायचे शाळेत. तिथून आता बाकीच्या पोरी असत्यान, प्रत्येक आपापल्या पद्धतीने पेपरला जाणार आहे तिथं तालुक्याच्या ठिकाणी. मग आता इथून तुम्हाला सांगतो जायचं तालुक्यात तिथं तिथं सोडवायचं तिला पेपरला, तिथून माघारी यायचं आहे, गाई गडबडीने माघारी यायचं आहे. आता माघारी येऊन ह्याला जायचं आहे कुठं, नगरला जायचं आहे, अहमदनगर आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी. आता तुम्हाला माहिती आहे काल आता मोटर टाकली नीट करायला. आता आज बघू ते फिटरला फोन करायचा आहे, म्हणलाय देतोय आज मोटर, मग त्याला फोन करावा लागेल. पाण्याचं अवघड आहे म्हणलं, त्याला कालच सांगितलं आहे, म्हणलं 4-5 दिवस झालं पाणी नाही, म्हणलं मोटर लवकरात लवकर आपल्याला नीट करून द्या. पण आता तिथं कसं आहे बोलता येतं काय, आपल्या आधी नंबर 7, 8, 10 नंबर आपल्या आधी. सायलेन्सर फुटल्यामुळं आवाज येतोय गाडीचा तसा बळच त्याच्या मागं लागून लागून म्हणलं बाबा दे अर्जंटमध्ये मग मोटर नीट करून. मग आता बघा बाबा ना बहिणी तिकडून यायचं आहे परत जायला मोटर घेऊन आणि परत मोटार बसवून इथं परत पोरीला आणायला जायचं तालुक्याला. म्हणजे आज साधी धावपळ आहे का? हां, आता काय झालं आहे त्याच्यात, हे गटाचं दोन आता गट बसायला राहिले 2-4 दिवस, 4-5 दिवस राहिल्यात. हां, आणि मग आता मोटर तर नीट करून आणल्याशिवाय आज पर्याय नाही आहे. हां, आता ती फिटरला फोन करायचा आहे, काय म्हणतोय बघू आता नेमकं. मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे, त्याला तर मागं लावलेलंच आहे. पण जर उद्या म्हणला तर मग गेला का एक दिवस रखाडला मग. आणि इकडे तर बायको तळतळ करायला लागली. आता मला नाही मायाबरोबर बोलत, पण पोरींना सांगते घेऊन या पाटशिरी मोटर आणि घेऊन या पाटशिरी मोटर. आता काय माझ्या हातात आहे का ती पाटशिरी मोटर घेऊन यायला, का मी नीट करतोय तिथे? हां, काहीतरी उगा आपलं मोकारच मागं लागायचं. मग तोच जायचं ना, जायचं यायचं सांगायचं त्यांना मोटर टाकून म्हणायचं द्या मला आजची आज, नाही तर बसून घेऊन यायची. हां, आता ती मोटर जळालेली आहे, त्याला ती वायरिंग फिरिंग सगळे काय गोष्टी करावं लागतात, ती काय लगेच लगेच होतात का? आपल्या आधी नंबर आहेत म्हणलं ती काय बाकीचे ठेवते ना आपल्याला देते का?
नाही राहू देणार. हां, मग बाया माणसाला हे कळतच नाही भावानं बहीण. आपण आता गड्या माणसं पडतो, आता आपण कसं आहे बुवा गोड बोलून कामं करून घेणार, पण यांचं नाही तसलं नाही, पाहिजे म्हणजे पाहिजे लगेच. फोन द्यायला लागलं तवा. तर भावानं बहिण कसं आहे आता आज मरणाचे मग माय मग इतके ही काय म्हणजे मीच म्हटलं मग आता काय बाय माहिती आहे का भावानं बहिण, चला म्हणलं आता कसं आहे पोरीला पोरीला म्हणजे म्हणजे तालुक्याहून सोडून येता येताच टाईम होणार आहे इथंच आपल्याला, आणि इथून परत 11-12 वाजणार आहे आणि इथून परत तिकडे जायचं आहे. हां, मग आता पोरीला म्हणतो ती बायको लवकरात लवकर तेवढं मोटर आणा म्हणजे धुणं धाणं धुवायचं आहे. आता मी घेतलं ओळखून, आता पोरींच्या पोरींना पुढं घालायला लागली. हां, मी ओळखून घेतलं आता ही पुढं पुढं करणारच माझ्या. आता हिला काय भावानं पण आपल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. हां, आता मी माझं कमेंट बॉक्स बंद केलेलं आहे, मला काय कोणाचं ऐकून नाही घ्यायचं, पण बायकोचे कमेंट वाचतो मी. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की दे त्याला सोडून दे, सोड चिठ्ठी, तो कुठल्याच काय कामाचा नाही, काय उपयोग आहे त्याच्यापाशी राहून, असं म्हणणं आहे त्यांचं. मग मला बी काय म्हणायचं की बाबा या आणि तिचं सगळं घरातलं आता हे गटाचा सगळं हाय राडा घरातला काढून द्या, करा ना घरातलं येऊन इथं कामं तुम्ही. मग मला सांगताना तुम्ही तिला सांगताना तिला सोड चिठ्ठी ती घराच्या बाहेर काढ, घरात घेऊ नको, जेवाय देऊ नको, काय त्याच्यापाशी. हां, म्हणजे स्वतःचं काय आहे त्याच्यापाशी? आता नाही माझ्यापाशी काहीच नाही आहे, तुम्ही या सगळं करायला. आता हे गटाचं सगळं धुणं दाणं सगळं करा ना तुम्ही येऊन इथं, तुम्ही लय तिला साथ देता तर करा, ही बी काय फरक पडतोय केल्यावर. हो, हां, म्हणजे कामापुरता मी फक्त आणि काम करून घ्यायचं आणि होलाम, म्हणजे अशातली गंमत आहे नाही, तशीच गंमत म्हणावं लागत नाही तर काय मग. हां, पण मी विचार केला आहे आता येणे आहे ना किती बी वाढ बोलून द्या, आता मोटर तर नीट करून आज बघू जायचं. मी तर आज नगरला गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे. काल नाही जमला मला व्हिडिओ टाकायला, पण आज 100% नगरला गेल्यानंतर काढील व्हिडिओ. पण मी डोक्यात पक्क ओळखलं आहे आता हे गोड बोलणार, जेवाय देणार, हां, पण मी पुढं पुढं नाही करणार याच्यात. जेवाय येणार आता धुणं दाणं ही गटाचं काढायचं म्हणजे सोपं नाही, सगळी घरं धुवावं लागते आणि ही सगळं मग गोदाड्या गादाड्या कुठं काय कपडे चोपडे तिला धुवू लागायचं, मदत करू लागायची, ही सोपं नाही, 4 दिवस व्हायचं नाही. हं? आता राहिलं गटाचं त्यामुळे गट बसायचं राहिलं 4 आणि 5 दिवस. आज जर मोटर मिळाले तर ठीक आहे, म्हणजे उद्याच्याला चालू होईल, पण जर आज नाही मोटर मिळालं तर उद्या गेले परवा दिवशी चालू व्हायचं, राहिलं 2 आणि 3 दिवस. हं? त्याच्यामुळं आता ती गाई गडबड करायला लागली. पण मी बी कसं आहे भावानं बहिणं, मी विचार केला यावेळेस पडलं जरी ना असं तरी चालेल हो का. बायडा त्यांनी केली सुरुवात, कुठे गेली बायडा हे काय दोन धान्याला लवकरात लवकर.
आता ती काही तळ्याला जात नाही कधी, पण आता आपल्याच मोटरीचा गोठाळा झाला आणि त्याच्यामुळे गेली तळ्याला. त्याला नाही इलाजी. पण आज पाणी सोडलं होतं ना मी. मी नाही पाणी सोडणार, मी गेलो होतो फक्त त्याला जोडदार. पाणी सोडलं त्यांनी आणि सगळं पाणी भरून घेतलेलं आहे. काय होतं की पाणी असल्यानंतर सगळी घरातली कामं पटापटा पटापटा उरकत. आता पोरीला काय, आता भावानं बहिणीनं माहिती का, तुम्ही म्हणता ना आता दाजी तुम्ही पोरींची माया करीत नाही का? आता मग आता तुम्ही बाबा मलाच सांगा भावानं बहिणी, आता मला दाजीला टेन्शन असल्याशिवाय मी सकाळ सकाळ जाऊन पहाटं जाऊन मोटर चालू करा लावली का? मग आता पोरीला पेपरला जायचे, ह्या दोन्ही शाळेत जायच्या, हां, मग जरा का चिंताच असते ना. हं? बायकोला काय तिचं घेणं देणं हे काय आहे? काय तिला घेणं देणं तवा भावानं बहिणं? आणि उगं तुम्हाला सांगतो, तुम्ही कसं आहे, हा माझं काय बोलणं तुम्हाला माझं बोलणं कसं असं डायरेक्ट असं तोंडाव असतंय, परखड तोंडाव, काय असं ती मागं पुढं नसतं. आणि मग आपल्या बोलण्याचा तो राग. बरं येऊ आला तर आला, मी काय तो कोणाला काय म्हणजे मी काय कोणी मला किती जरी बोललं तरी मी काय नरमत नाही, मी उलट जबाब देतो डायरेक्ट. हां, त्याच्यामुळं काय आहे बाबांनो बहिणींनो माहिती आहे का, मी आता ह्या बायकोने किती जरी पुढं पुढं केलं ना, तिच्या म्हणण्यानुसार चालणारच नाही. जी कपडे चोपडे होऊन दे की त्याला त्रास झाला झाला, नवऱ्याची किंमत कळून दे की राव. हां, नवऱ्याची किंमत कळून द्या, काय असतो नवरा, काय त्याला नीट बोलायचं, काय हे ते, हां, तसलं तर काय घेणंच नाही अजिबात. बरं चला जाऊ द्या. आता कसं आहे भावानं बहिण उरकलं आहे त्याच्यामुळं पोरीला आहे ना चाललाय ते स्वयंपाक उरकायचं. आता 5 वाजता पेपर सुटायचं, 4 साडेचारला वाजता का 5 वाजता सुटत ही काय सांगता येत नाही. बाई म्हणलं जाताना कसं आहे डबा घेऊन जा पोरी, दिवसभर काय तिथं बाहेर आहे का नाही. आता मला तिकडून यायला किती वाजतात किती नाही. आता जे सगळ्यात पोरी जर जे ते आपापल्या पद्धतीने जायच्या आणि यायच्या म्हणल्यानंतर तिला जोडदार बी नाही एसटीने यायला परत. हां, त्याच्यामुळं म्हणलं बघ बुवा, म्हणलं मला फोन कर, तसं सरांच्या मोबाईलवर मला फोन करायचा सुटल्यानंतर, आहे का नाही. मग येईन काय गडबडीने मी. आता अजून काय बाबांना बहीण मग आता आता पोरी शाळेत सोडवायच्या परत आणि मग पिलूला घेऊन जायचं. आता पिलूला लवकरच जायचं आहे बरं का, पेपरला 9 वाजता तर तिथं जायचं आहे. आणि ह्या पोरींना 9 साडेनऊ वाजता तर सोडावं लागतं ह्या पोरींना शाळेत. ह्यांची 10 वाजता शाळा भरती मला वाटतं. आता ती कसं आहे लाभ आहे ना, 9 वाजता तिथं तर पेपरला हजर झालं पाहिजे ना, असं त्यांचं म्हणणं आहे सरांचं. पण बघू आता कसं नियोजन नेमकं आता पोरींचं सोडवायचं कसं, हे सगळं मग अक्कल बंद होती.
आणि हो का, आता आता ही सगळी कामं बायकोची करायची आणि पेट्रोलला गाडीत पेट्रोलच नाही. आता मला म्हणेन टाका तुम्ही जण जा बघा उद्या, तेवढं पेट्रोल बी नाही टाकू शकत का तुम्ही? मग दाजीकडं असतं तर टाकलं बी असतं ना. हं? बघू, नाही मी नाही विचार करणार भावानं बहीण आता. हा, दिलं पेट्रोलला पैसे तर जाणार, नाही दिलं तर तसं का पडणार तिकडे.